आज आपल्याकडे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त ज्या रॅली तीन रॅलींचं आयोजन होणार होतं त्या तिन्ही रॅलीच्या आयोजकांना आपण बोलावून मिटिंग घेतली त्याच्यात तिन्ही जे आयोजक आहेत तिन्ही रॅलींमध्ये मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोक रस्त्यावर असतील त्या दिवशी त्यामुळे शहरातील वाहतुकीवर तसेच नागरिकांना वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून आपण आयोजकांशी मिटिंग घेऊन हो। आयोजकांना त्यांचा स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट कसा असावा याच्यावर चर्चा केली स्टार्टिंग पॉईंट ठिकाणचे वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे गोटी रोड कुठलीही रॅली तिन्ही रॅली कोणीही यू टर्न येणार नाही स्टार्टिंग पॉईंट वेगळे असतील आणि एंड पॉईंट एका बाजूला स्टार्टिंग पॉईंट असेल तर दुसऱ्या टोकाला एंड पॉईंट असेल युटर्न कोणी घेणार नाही मागच्या वेळेचं रॅल्यांचं आयोजन बघता त्यांनी ओला ओटी रोडवरच सुरुवात करून महात्मा फुले चौकातून युटर्न घेऊन किंवा बाजारधावातून युटर्न घेऊन बस स्टँडला सगळी गर्दी झाली होती तसं होऊ नये म्हणून आपण यावर्षी तिन्ही आयोजक जे आहेत मोठ्या रॅलींची त्यांचे स्टार्टिंग पॉईंट वेगवेगळे असणार आहेत आणि एंड पॉईंट वेगळे असणार आहेत आणि तीन रॅलींपैकी जी सह्याद्री आदिवासी ठाकूर स ठाकर समाजाची जी रॅली आहे ती स सकाळी बारा वाजता माझा फुले चालू होऊन बाजार तळावर दोन वाजेपर्यंत येणार आहे आणि एक मुकुंद लहामटे यांची रॅली आहे आणि मारुती मेंगळ यांची तिसरी रॅली आहे तर मुकुंद लहामटे यांची रॅली नवलेवाडी फाट्यावरून चालू होऊन बसस्टँडपर्यंत जाणार आहे परंतु त्यांना जर महात्मा फुले चौकापर्यंत जायचं असेल वेळेचे त्यांचे नियोजन नियोजनाचं त्यांनी जे सांगितलं वेळेचे नियोजन जर तिथपर्यंत जायचं असेल तर ते मग एकतर आपल्या नेहमीच्या रूटप्रमाणे नगरपंचायतकडनं रॅली आत घेऊन महापौले चौकातून बस स्टँडवर समाप्त करतील किंवा जर त्यांची रॅलीला नियोजनला उशीर झाला तर नवलेवाडी फाटा ते बस स्टँड असं त्यांचा समारोप आहे आणि मारुती मंगाची तिसरी रॅली आहे ती विठ्ठल लॉन्सवरून सुरू होऊन महात्मा फुले चौक आणि महात्मा फुले चौकातून एक तर पोलीस परेड ग्राउंड किंवा पुढे त्यांना सोयीचा पॉईंट असेल तिथं ते समाप्त करतील त्यांनी विनंती अर्जामध्ये सगळ्यांनी महात्मा फुले चौक एक पॉईंट ठेवला होता आपण त्यांना चर्चा करून विनंती केली त्यांनी मान्य केलेलं आहे की युटं कोणी घेणार नाही विसर्जन पॉईंट जे रॅली समाप्तीचा पॉईंट आहे तो वेगळा राहील तसंच जे वाद्य वाजवणार आहेत तिन्ही रॅल्यांसाठी एक बँजोला आपण परमिशन देणार आहे तीन बॅल्या असतील तर तीन बँजो असतील त्याच्यावर कुठलाही डी जे वगैरे नसणार पारंपरिक वाद्य असले संबळ काय त्यांचा पारंपरिक वाद्य असेल त्याला काही अडचण नाही परंतु जे आपण एक वाद्य अलाऊड करणार आहोत बँजो पार्टी तिघांच्या बँजो पार्टी तीन बँजो पार्टी असतील त्याच्या व्यतिरिक्त डी जे वगैरेला आपण परवानगी दिलेली नाही जर कोणी या तिघांव्यतिरिक्त जर कोणी डी जे वगैरे आणला तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आणि ट्राफिकच्या नियोजनाबाबत आपण जर समजा हे जेव्हा मेन रोडवर या दोन रॅले असतील त्यावेळेस ट्राफिकचा खोळंबा होऊ नये म्हणून कोल्हारघुटी रोडने जी कुतुळकडून येणारी ट्राफिक आहे ती आपण धामणगाव फाटवरून सुगाव फाटामार्गे डायरेक्ट बाहेर काढणार तसंच राजूरकडून येणारी दुसरी जी वाहतूक आहे राजूरकडनं येणाऱ्यांना इंदोरी फाट्यावरून इंदोरी उंच खडक टाकळी मार्गे महात्मा फुले चौकातून संगमनेरकडे जातील आणि संगमनेरकडून जी येणारी वाहतूक आहे त्यांनाही आपण आगस्ती मंदिर टाकळी मार्गे इंदोरी फाटा हा असं आपण तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीचं नियोजन करणार आहोत म्हणजे लोकांना जा जास्त कोळंबून राहू ला राहावं लागणार नाही ना। आणि प्रॉपर अकोले शहरात जे असतील तर दुमारवाडी किंवा दामणगाव किंवा आपल्या कोर्टाचा मागच्या बाजूचे जे लोक येणार असतील तिसरी रॅली जर समजा पोलीस परेड ग्राउंडला संप संपणार असेल तर ता त्यांना तात्पुरतं आपण नवल्यावाडी फाट्यावरून डायव्हर्जन देऊन ते शहरात येतील असं आपण नियोजन केलेलं आहे हां आपण त्या दिवशी रॅ रैल, रॅलीची रैल, आणि रॅलीमध्ये असणाऱ्या लोकांची संख्या पाहता आपण अतिरिक्त बंदोबस्त मागवलेला आहे जवळपास शंभ शंभर सव्वाशे पोलीस आर सी पी लोकल पोलीस स्टेशनचे पोलीस आणि दहा पंधरा पी एस आय ए पी आय असे अधिकारी आपण जास्तीच्या मागवलेले आहेत